नॉर्मली ज्या दिवशी डबल हेडर म्हणजे 2 सामने एका दिवशी असतात त्यावेळेला त्याचा एकत्रित आढावा हा मी दुसऱ्या दिवशी घेत असतो. आज मला खरंच राहवत नाही आहे, कारण चेन्नई विरुद्ध बँगलोर सामन्याकडे एवढ्या अपेक्षा होत्या, त्या सगळ्या अपेक्षा जडेजांनी एक हाती धुवून टाकलेल्या आहेत. काय सामना झालेला आहे की ज्याच्यावरती सर रवींद्र जडेजांची छाप उमटलेली आहे. सुरुवात बघा, सुरुवात त्या मानाने चेन्नईची चांगली झालेली होती, कारण ऋतुराज गायकवाड आणि फाफ डु प्लेसी आता सातत्याने चांगली सलामी चेन्नई सुपर किंग्सला मिळवून देत आहेत. त्याच्यानंतर परत थोडंसं धावगतीचं प्रमाण कमी झालेलं होतं, तसं बँगलोरनी चांगली बॉलिंग टाकून चेन्नईला चेकमध्ये ठेवलेलं होतं. सगळं काही आलबेल होतं. हर्षल पटेलनी 3 ओव्हरमध्ये 14 रन्स दिलेल्या होत्या. पर्पल कॅप त्याच्या डोक्यावरती काय आहे हे लोकांना बघायला मिळत होतं. आणि अचानक शेवटची ओव्हर आली. शेवटच्या ओव्हरमध्ये हर्षल पटेलनी गेल्या जन्मात काय पाप केलं होतं आणि तो सर रवींद्र जडेजांच्या तावडीत सापडला हे मला खरोखर कळलेलं नाही आहे. त्याचं कारण एका ओव्हरमध्ये 5 षटकार, 1 नो बॉल, 1 डबल रन आणि 1 चौकार अशा 37 धावा सर रवींद्र जडेजांनी एका ओव्हरमध्ये चोपून काढल्या आणि अचानक चेन्नईचा स्कोअर 190च्या पुढे गेला. 190चा धावफलकसुद्धा बँगलोरच्या बॅटिंग करता तसा प्रचंड नाही आहे, कारण मॅच वानखेडेला होत होती आणि ती सुद्धा दिवसा होत होती. परंतु त्या शेवटचा ओव्हरचा परिणाम हा इतका जोरदार झालेला होता की इनिंग संपल्यानंतर 1 सेकंद मैदानावरती थांबून विराट कोहलीनी सगळ्यांना टाळ्या बिळ्या देऊन हसायचा प्रयत्न केला, परंतु डॅमेज वॉज डन. आणि त्याच्यानंतर ViratKohli लवकर आऊट झाला, देवदत्त पडिक्कल लवकर आऊट झाला आणि परत एकदा स्कोअर जरा 2 आऊट 62 सारखा बऱ्यापैकी होता. म्हणजे परत एकदा AB de Villiers आणि दुसरे खेळाडू काहीतरी चमत्कार करतील, मॅक्सवेल होता बॅटिंगला, काहीतरी करतील असं वाटलं होतं. आणि त्यावेळेला चेंडू कोणाच्या हातात आला? रवींद्र जडेजाच्या. रवींद्र जडेजांनी 9 रन देऊन 3 जणांना आऊट काढलं आणि एकाला डायरेक्ट हिट करून रनआउट पण केलं. एका मॅचमध्ये एक खेळाडू एवढं सगळं कसं करू शकतो हेच मला कळलेलं नाही आहे. एकच शंका माझ्या मनात आली, दुखापतीमुळे मधल्या काळामध्ये RavindraJadeja खेळू शकलेला नव्हता, त्या सगळ्याचा बॅकलॉग त्यांनी एका सामन्यात भरून काढला असं फील मला आलं. चेन्नई सुपर किंग्सनी एक जबरदस्त परफॉर्मन्स करून रॉयल चॅलेंजर्स बँगलोरला नुसतं हरवलं नाही, धावगती म्हणजे नेट रन रेट भस्कन वाढवून टाकला आणि दिमाखात पहिल्या क्रमांकावरती झेप घेतलेली आहे.
रॉयल चॅलेंजर्स बँगलोर एवढाच विचार करेल की IPL सारख्या लांबलचक स्पर्धेमध्ये एखाद्या सामन्यामध्ये अशी गडबड होते की जेव्हा समोरचा संघ तुम्हाला अक्षरशः पुरून उरतो किंवा चारी मुंड्याचीत करतो. त्यामुळे या सामन्याचा ViratKohli जास्त उहापोह करणार नाही आणि आता अहमदाबादच्या फ्लाईटमध्ये जाऊन बसेल. चेन्नई सुपर किंग्सला मात्र गेल्या 4-5 सामन्यामध्ये जबरदस्त लय सापडलेली आहे. ते जिंकतायत म्हणून मी कौतुक करत नाही आहे, परंतु सुरुवातीपासनं त्यांच्या खेळात फरक पडला आहे. ऋतुराज गायकवाड, फाफ डुप्लसी मस्त सुरुवात करून देत आहेत आणि त्याच्यानंतर बॅट्समन त्याच्यावरती पाया जो मिळतोय त्याच्यावरती मोठी धावांची इमारत बांधतायत. या सगळ्याच गोष्टी चेन्नईच्या दृष्टीने सुलक्षणाच्या आहेत आणि आता महेंद्रसिंग Dhoni ही मिळालेली पकड अशी तशी घालवणार नाही ही मला खात्री आहे.